चिंचवड महानगरपालिका वैद्यकीय अधिकारी डॉक्टर लक्ष्मण गोफणे यांना पिंपरी चिंचवड महानगरपालिका आयुक्त शेखर सिंह यांनी पदोन्नती देण्यात आलेली असून, त्यांच्यापेक्षा महानगरपालिकेमध्ये सेवेत जास्त कालावधी काम केलेले ज्येष्ठ डॉक्टर तज्ज्ञ यांना डावलून डॉक्टर लक्ष्मण गोफणे यांना पदोन्नती देण्यात आली असून, त्या संदर्भात पिंपरी चिंचवड महानगरपालिका आयुक्त शेखर सिंह साहेब यांना निवेदन देण्यात आले असून, डॉक्टर लक्ष्मण गोफणे यांना कोणत्या निष्कर्षावरती पदोन्नती देण्यात आली त्याची चौकशी करण्यात यावी. तसेच डॉक्टर गोफणे यांनी स्पर्श संस्थेला करोना काळामध्ये सहकार्य करून आर्थिक मालमत्ता कमावून पिंपरी चिंचवड शहरात करोड रुपयाची मालमत्ता जमवली असून, त्या संदर्भात चौकशी करण्यात यावी म्हणून आपण आयुक्त शेखर सिंह यांना निवेदन देण्यात आलेले आहे. डॉक्टर गोफणे यांनी यशवंतराव चव्हाण या ठिकाणी जे रुग्ण येतात त्यांना बाहेर OPDमध्ये उपचार घेण्यासाठी दबाव तंत्राचा वापर करण्यात येतो. तसेच ज्यांचा नंबर लेट असतो ऑपरेशनसाठी त्यांच्याकडून आर्थिक रक्कम घेऊन त्यांचे वरती उपचार करण्यासाठी दबाव टाकला जातो. ज्यांच्या काय काय बाहेरच्या जिल्ह्यातले पेशंट येतात त्यांच्याकडून पैसे उकळले जातात. डॉक्टर गोफणे यांच्यामुळं महात्मा फुले योजना ढासळली असून रुग्णाचा वायसीएममधला जो उपचार घ्यायचा जो टक्का आहे तो कमी झालेला आहे. डॉक्टर गोफणे यांना 2 लाख रुपये पगार आहे. त्यांनी 2 रुपयाचं सुद्धा वायसीएममध्ये काम केलेलं नाही किंवा शहरातल्या इतर दवाखान्यात त्यांनी काम केलेलं नाही. ते फक्त फिरतीवरती असतात. VIP आमदार खासदारांना भेटणं आणि महानगरपालिकेत बसून आर्थिक निष्कर्षावर काम करणं एवढाच त्यांचा भर असतो. डॉक्टर गोफणे यांच्यावर कारवाई करण्यात यावी म्हणून आपण मागणी केलेली आहे महानगरपालिका आयुक्त शेखर सिंह यांना. त्यांच्यापेक्षा सिनियरिटीने जास्त हुशार तज्ज्ञ डॉक्टरांना डावलून डॉक्टर गोफणे यांना पदोन्नती देण्यात आली. या संदर्भात चौकशी करण्यात यावी आमची रास्त मागणी.